नमस्कार मित्रांनो, उद्या ठाणे शहरचा लेखीचा कॉन्स्टेबलचा पेपर आहे आणि भरपूर मुलांना डबल डबल टिबल टिबल अ, लेखीचे सेंटर आलेले आहेत. त्यामुळे मुलं कन्फ्यूज झालेले आहेत की जायचं कुठं. मित्रांनो, तुमचं जे हॉल तिकीट आहे त्यावरती जो ॲड्रेस असेल पहिला त्या सेंटरला जाऊन चेक करा, कारण तुमचं हॉल तिकीट तिकडे जमा करून घेणार आहेत. ही महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून हॉल तिकीटवरती जो ॲड्रेस आहे पहिला त्या सेंटरला जाऊन बघा आणि जर त्या ठिकाणी तुमचं सेंटर नसेल तर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जाऊन चेक करावं लागेल. त्यामुळे तुमचा जो टाईम दिलेला आहे उपस्थित राहण्याचा, त्याच्या एक दोन तासा अगोदर तुम्ही जाऊन बघा. जर तुमचं सेंटर नसेल तर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जायला लागेल. त्यामुळे तुम्हाला वेळ पुरला पाहिजे. वेळेला महत्त्व द्या. उद्या परीक्षेला टायमावरती पोहोचणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही पोहोचला नाही तर तुम्हाला आतमध्ये घेणार नाही, तुम्हाला एक्झाम देता येणार नाही. त्यामुळे अ, सर्व मुलांनी याची नोंद घ्यायची आहे. आणि खूप मुलं लांबून येणार असल्यामुळे त्यांनी राहण्याची पण सोय केलेली आहे. मुलींची राहायची सोय सिद्धी हॉल येथे करण्यात आलेली आहे आणि मुलांची राहायची सोय गोदावरी हॉल येथे करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व मुलांनी याची नोंद घ्यायची आहे. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे सर्व मुलांना फायदा होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.